मी रमेश जाविर आज तुमच्यासमोर एक कविता ठेवतोय. अर्थात ही कविता एकोणीसशे त्र्याण्णव साली लिहिलेली आहे. बेतलेलं जिनं. बेतलेलं जिनं ठराविक. चार चौघासारखं जगायचं किती दिवस विचार करतोय. स्वतःलाच धीर देत चार डुया जगतोय. अज्ञान, अंधश्रद्धा, निष्क्रियता, मेलेली मडी उकरतोय. थकला भागला जीव आवरीत पल्ल्याचा रस्ता सुना दिसतोय. थोडीही वाकडी वाट न करता बेतलेलं जिनं जगतोय. थोडीही वाकडी वाट न करता बेतलेलं जिनं जगतोय. चार चौघासारखं जगायचं किती दिवस विचार करतोय. चार सारखं चार चौघासारखं जगायचं किती दिवस विचार करतोय. धन्यवाद.